आपलं नांदेड, नांदेड जिल्ह्याचा बुलंद आवाज.
गावामध्ये असलेल्या ह्या नाल्यावर आता चोळाखा येथील संतोष कदम नावाच्या शेतकऱ्यानं जलसमाधी घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. या ठिकाणी घटनास्थळी शेतकरी बांधवांनी समयसूचकता दाखवल्यामुळे त्याचा जीव वाचलेला आहे. प्रशासन या ठिकाणी तात्काळ आलेलं आहे. सदरील घटनेवर तालुक्याच्या तहसीलदार सुरेखा स्वामी आपल्यासोबत आहेत. मॅडम, काय प्रकार आहे, काय नेमकी परिस्थिती आहे, शेतकऱ्यांच्या काय भावना आहेत, शासनाचे प्रतिनिधी म्हणून आपण शेतकऱ्यांना कशा पद्धतीनं आश्वस्त करणार आहात?
आज सकाळी ज्यावेळेस मोबाईलद्वारे इथले शेतकरी संतोषजी यांचा जलसमाधी घेण्यासंदर्भातचा निरोप भेटला, तसं मी पोलीस प्रशासन आणि आमचे नायब तहसीलदार श्री गावंडे साहेब आणि तलाठी यांना मी तात्काळ सूचना देऊन घटनास्थळाकडे येण्यासाठी कळवलेलं होतं. त्या अनुषंगाने आज आपण इथे हजर आहोत. परंतु मला फक्त एवढंच सांगायचं आहे की धर्माबाद तालुक्यामध्ये मांजरा आणि गोदावरी अशा दोन मोठ्या नद्या आहेत. त्यांच्या नदीत येणाऱ्या पाण्यामुळे आणि त्याच्या निर्माण होणाऱ्या बॅकवॉटरच्या फुगवट्यामुळे आपल्याकडले बरेच शेतं, बरेच गट नंबर आपले पाण्याखाली जात आहेत आणि आपल्या चारही मंडळामध्ये अतिवृष्टी देखील झालेली आहे. तर त्याच्या अनुषंगाने आपण वेळोवेळी वरिष्ठ कार्यालयाला अहवाल सादर केलेले आहेत. त्याच्या अनुषंगाने शासनाचा जो GR आलेला आहे काल, त्या अनुषंगाने जी मदत शासनाने घोषित केलेली आहे ती देखील लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्याची कारवाई आम्ही आता करत आहोत. परंतु फक्त एवढंच सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छिते की आपले जी परिस्थिती आहे ती खरंच खूप दयनीय अवस्थेमध्ये आपली आज शेती आहे. परंतु कृपया कोणीही अशा प्रकारचं पाऊल उचलू नये.
आत्ता शेतकऱ्यांचा उद्रेक पाहिला तर एक गोष्ट लक्षात येते की शेतकऱ्यांच्या जनभावना अशा आहेत की वारंवार गेल्या 4 वर्षापासून जी बॅकवॉटरचा प्रश्न सातत्याने येते त्याच्या संदर्भात शेतकऱ्याची मुख्य मागणी अशी आहे की इथल्या त्यांच्या पूर रेषा नियंत्रण कायम कराव्यात. त्या संदर्भात प्रशासन आता काय पावलं उचलणार आहे?
तर पूररेषा नियंत्रित करण्यासंदर्भात तसेच त्या जमिनीच्या भूसंपादनासंदर्भात देखील वरिष्ठ स्तरावर संबंधित यंत्रणेसोबत माननीय उपविभागीय अधिकारी मॅडम असतील किंवा जिल्हाधिकारी महोदय असतील यांच्या वारंवार बैठका झालेल्या आहेत आणि त्या अनुषंगाने त्यांच्यासोबत चर्चा होऊन शासनाला तसा मला वाटते त्यांचा अहवाल देखील गेलेला असणार आहे. परंतु सद्यस्थितीत ज्या गट नंबरपर्यंत पाणी आलेलं आहे त्या गट नंबरमधले जे पिकं आहेत ते पाण्याखाली गेलेले आहेत, त्यांचे सर्वेक्षण करण्याची मागणी मी चोळाखा येथे ज्यावेळेस गोदावरी नदीच्या पाणी पातळीमध्ये प्रचंड वाढ झाली होती, मला वाटते 28 का 29 तारीख होती ती, त्या तारखेला मी आले होते, त्यावेळेस देखील आश्वासन दिलं होतं. आणि आज देखील सर्व शेतकऱ्यांना मी सांगते की कृषी विभागासोबत माझं ऑलरेडी बोलणं झालेलं आहे आणि त्याचे आदेश देखील आम्ही काढत आहोत. कृषी विभाग आणि तहसील कार्यालयातील तलाठी या दोघांनी मिळून प्रत्येक गावच्या ज्या सर्वे नंबरपर्यंत गोदावरी किंवा त्यांच्या तिच्या बॅकवॉटरमुळे जे गट पाण्याखाली गेलेले आहेत त्याचं सर्वेक्षण करून तसे पंचनामे तयार करून ते पंचनाम्याचं एकत्रित रेकॉर्ड आम्ही तयार करत आहोत. ते पूररेषा आणि हा जो विषय आहे तो संबंधित डिपार्टमेंट बघेल, परंतु ज्या गटापर्यंत पाणी आलेलं होतं त्याचे पंचनामे मात्र आम्ही करणार आहोत.
याला नेमका कालावधी किती दिवसाचा लागेल?
आता माझ्याकडे कालच अनुदानाचा GR आला. अनुदानाचा GR जर आला नसता तर कदाचित ह्या कामाला वेग भेटला असता, परंतु मला तरी हे काम करायला एक पुढचे 15 ते 20 दिवसाचा कालावधी नक्कीच लागेल. तेवढा कालावधी घेऊन मी हे काम पूर्ण करून आपल्या सर्व शेतकऱ्यांची मागणी जी आहे की बाबा ते निश्चित प्रत्येक गावनी किती गट पाण्याखाली जात आहेत तर त्याचा एक आम्हाला आकडा द्या म्हणतायत, तर तो मी काढायचा प्रयत्न करेल.
निश्चितपणानं शेतकऱ्याचा हाही एक विषय आहे की काल जे शासनानं अनुदान जे काही डिक्लेअर केलेलं आहे त्याच्यावर शेतकरी समाधानी नाही आहेत, कारण नुकसान हे लाखामध्ये झालेलं आहे आणि कुठेतरी 80 रुपये गुंठ्याप्रमाणे शासन मदत करत आहे. शेतकऱ्यांची भावना अशी आहे की शासनाकडून आम्हाला हे अनुदान नको आहे. कोल्हापूरच्या धर्तीवर त्यांना पुन्हा एकदा या सर्व बुडीत क्षेत्राला लाभ मिळावा अशी त्यांची मागणी आहे.
बरोबर आहे. तसं शेतकऱ्यांच्या भावना आहेत आणि यापूर्वी देखील आपण बऱ्याच निवेदनाद्वारे ही भावना आपण माननीय जिल्हाधिकारी महोदयांमार्फत शासनाला कळवलेली आहे. शासनानं जर तसं डिक्लेअर केलं तर ते देखील अनुदान आपल्यापर्यंत पोहोचवायची जबाबदारी दोन शेतकरी आणि शासन या दोन्हीमधला दुवा म्हणून आम्ही नक्कीच करू. आज रोजी जे शासनाकडून GR आलेला आहे त्याच्यामध्ये जी मदत केलेली आहे ती आम्ही शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करू.
ठीक आहे, धन्यवाद.
शेतकरी मागणी.
पण
काल मी एक 18 तारखेला व्हिडिओ टाकला होता. मी आमच्या धर्मा तालुक्यामध्ये आमचे टोटल बुडी क्षेत्र बुडून गेले आहे. तर अजून आम्हाला कोणता सरकार आम्हाला दखल घेतला नाही. तर मी आता जलसमाधी घेण्याचा मी आज प्रयत्न केला. एका शेतकऱ्याने येऊन मला काढण्याचा प्रयत्न केला. आता माझ्या घरामध्ये आता खायला काही नाही. माझ्या घरामध्ये आता 2 मुलं आहेत शाळेला, तिथं शाळेला फी मागायला सर. 2 मला माय आणि बाबा वडील आहेत, दवाखान्याला पैसे लागू लागलेत. आता मी जगाव कसं तेच मला प्रश्न राहणार विचारायचा आहे.
काय मागणी आहे शासनाकडे तुमची? नेमकं काय कसल्या स्वरूपाची मदत पाहिजे? शासन जी काल आर्थिक मदत जाहीर केलेली आहे त्याच्यावर तुम्ही समाधानी आहात?
ते 8,000 आम्हाला काहीच होईना बघा साहेब. आम्हाला जेवढे आमचे गंगाबुडीचे तेवढे गाव वावर बुडून चलेत तेवढं आम्हाला सरकारनं मोबाईलला देऊन टाकून द्यावं तर आम्ही समाधान बघा. नसतं आता काय माझं काय खरं नाही बघा. 8 दिवसामध्ये माझी मनस्थिती बिघडून गेलेली आहे. आता
या व्हिडिओच्या माध्यमातून या मतदारसंघाच्या आमदाराला, या जिल्ह्याच्या खासदाराला आपण काय सांगणार?
काय आमदार साहेबाला मी ते हिडो केला, आमदार साहेबाचाच होता. आमदार साहेब आमच्या गावात येऊन तुम्ही आमची बघा अवस्था म्हणून मी काल हिडो केला तर कोणीच आलं नाही आमच्या गावामध्ये. तर हे पाळी कायला येत होते. आज मी नऊ मजूर मेला असलं तर आज कोण माझ्या लेकरा बाळाचं माझं आज कोण बघत होतं? आता तुम्ही माझ्या आई वडील बघले असेल किती म्हातारे आहेत. आता माझ्या घरात खायला काही नाही. मी हां मग आमदार काय मेल्याने येते काय सांगा तुम्हीच. हां मी आता कर्ज बाजारी हा, मला ग्रामीण बँकेचं कर्ज आहे, तिथं ट्रॅक्टर मी काय ट्रॅक्टर घेतला आम्ही जोडधंदा म्हणून ते फायनान्सवाला माझ्या घराला येऊ लागलं आहे. मी राहू कसं जगू कसं सांगा बरं. शासन 8 दिवसामध्ये दखल घेतला तर बरं आहे, नाहीतर 8 दिवसामध्ये माझं काय होईल हे सरकार बघून घेईल.
गेल्या 12 दिवसापासून कारेगाव फाट्यावर शेतकऱ्या संघर्ष समितीच्या वतीनं धर्माबाद तालुक्यातल्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचं आंदोलन चालू आहे. शेतकऱ्यांचे जे कार्यकर्ते आहेत, जे हे याचं नेतृत्व करत आहेत या सगळ्या आंदोलनाचं, साईनाथ पाटील आपल्यासोबत आहेत. काय शेतकऱ्यांच्या भावना आहेत, काय मागणी आहे सरकारकडे?
आम्ही रीतसर कायदेशीरपणानं साखळी उपोषणाची सुरुवात करून दिनांक 8 तारखेपासून आम्ही सुरुवात केलेली आहे. आज जवळपास 12-13 दिवस झालेले आहेत. साधं शासनाचा सत्तेत असणारा एकही प्रतिनिधी आमची दखल घ्यायला अजूनही आलेला नाही. असे या दखल घेत नाहीत म्हणूनच हे शेतकरी हे पावलं उचलत आहेत. तरी आम्ही शेतकऱ्याला समजावून सांगत आहोत की बाबा इथपर्यंत जाऊ नका, काय मरायचं असेल तर सगळेच मरू, हे आम्ही लेखी पण कळवणार आहोत शासनाला. बाबा तुम्ही असं एका दोघाला मेल्यानं काय करणार आला, मेल्यानंतर 2 लाख रुपये देणार, पण याचं कुटुंब आहे, याचे आई वडील आहे, त्याचे लेकरं आहेत, याला कोण पोसणार, याची कोण दखल घेणार? त्याच्यामुळे यांना विनंती करायला इथं आलेलो आहोत आम्ही आणि आमच्या विनंतीचा मान यांनी ठेवला. मात्र आमची आता पुढची दिशा आम्ही ठरवलेली पण आहे, ते पाळी आम्ही शासनानं आमच्यापर्यंत येऊ देऊ नये, आमच्या जमिनी अधिग्रहण करावं सगळ्यात मुख्य मुद्दा आहे. किंवा कोल्हापूरच्या धर्तीवर आम्हाला GR काढा आम्हाला, म्हणजे आम्ही समाधानी राहू. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे पीक विमाचा मुद्दा. तुम्ही जे पीक कापणी करायला बुडून जाणाऱ्याला तेच आहे, न बुडणाऱ्याला तेच आहे. मग शासनानं ते 100% इथं नदीच्या काठावर जे बॅकवॉटरनं बुडतात त्याच्यासाठी वेगळा कायदा करा ना, 100% विमा तिथं लागू करा, अशी मागणीसुद्धा आम्ही केलेली आहे. अनेक मागण्या आता 15 दिवसापासून चालू आहे, दखल कोणी घेतले नाही. आता आम्ही आजच आमचा एक ठराव आला पण पाटोदा बुद्रुकचा की बाबा उद्यापासून नेत्याला गावात बंदी आहे, त्याच्यानंतर बाजारपेठा बंद आहे, त्याच्यानंतर रस्ता रोका आहे, त्याच्यानंतर कलेक्टर ऑफिस आहे. हे सगळे आमचं ठरवलेलेच आहे. आम्ही शेतकऱ्याला विनंती करतो तुमच्यामार्फत की बाबा टोकाचं पाऊल उचलू नका. टोकाचं पाऊल उचलायचं असलं तर समस्त जेवढे गंगापट्टीचे गोदावरीच्या बॅकवॉटरने जेवढे जमिनी बुडालेत ते सगळे म्हणून एकदाच टोकाचं पाऊल घेऊ. असं शासनाला एक दोघं मेल्यानं त्याला तुम्ही 10 जण मेलात तर त्याला फरक पडणार नाही. आमदार खासदार AC मध्ये आता त्याला इथं आलं तर ऊन लागते त्याला, त्याच्यामुळे तुमच्या कोणी येणार नाही. ते फक्त मतदान जेव्हा घेतील तेव्हा तुम्हाला 2000 रुपये देतील, मतदान घेतील, याच्या व्यतिरिक्त ते काही करणार नाहीत. आपण जे करू आपला लढा आपल्याला उभा करायचा आहे, आपला हक्क आपल्याला मागून घ्यायचा आहे, त्याच्यामुळे सनदशीर मार्गाने करा, असं टोकाचं पाऊल घेऊ नका, एवढं मी संघर्ष समितीतर्फे बोलतो.
शेतकऱ्यांच्या भावना खूपच तीव्र आहेत, आपण पाहिलेल्या आहेत. आज एका शेतकऱ्याचा जीव या ठिकाणी प्रशासनानं आणि शेतकऱ्यांनी वाचवलेला आहे. पण आम्ही या माध्यमातून आणि शेतकरी समिती सुद्धा सगळ्यांना विनंती करते की असं कोणी टोकाचं पाऊल उचलू नये. शासनाला सनदशीर संवैधानिक मार्गाने हा लढा चालू आहे. खरं तर शांततेने गेल्या 12 दिवसापासून कारेगाव फाट्यावरचं हे शेतकऱ्याचं उपोषण चालू आहे, पण सरकार त्याकडे लक्ष दिलं नसल्यामुळं ही परिस्थिती ओढावलेली आहे. शेतकरी संघर्ष समितीनं या पुढचा लढा तीव्र करण्याचं आपल्यासमोर सांगितलेलं आहे.
कमीत कमी आमदार खासदारांना एवढं तरी कळायला पाहिजे शेतकरी आत्महत्या करायला आहे का करायला आहे, त्याची परिस्थिती काय आहे घरची, त्यांच्याकडून वैयक्तिक यांना काहीतरी मदत तरी शासनाची एवढी तरी कळायला पाहिजे होती. कालच्या व्हिडिओवर आमदार खासदारांना दखल घ्यायला पाहिजे होती, मात्र ते घेतले नाहीत, कारण त्याला काय विषय आहे त्याचा, हे मेले काय गेले काय. तरी अजून सुद्धा विनंती करतो आमदार खासदार साहेबाला, जेवढी मदत तुमच्याकडून वैयक्तिक होईल कुटुंबाला करावी, ही मी सगळ्या शेतकऱ्यामार्फत विनंती करतो.
आता माझ्या घरी काहीच नाही हो साहेब खायला.
असलेल्या 12 दिवसापासूनच्या शेतकरी संघर्ष समितीच्या आंदोलनाचे प्रमुख कार्यकर्ते माझ्यासोबत आहेत. आजची ही जी दुर्दैवी घटना घडलेली आहे, शेतकऱ्याचा संताप अनावर होत आहे. शेतकरी संघर्ष समितीची नेमकी पुढची पावले काय राहणार आहेत, काय भूमिका आहे तुमची?
मला तुम्हाला एक सांगू इच्छितो की मुळात हा विषय आणि हा परिस्थिती का उद्भवली याच्या खोलात जायची पहिले प्रशासनाची आणि शासनाची आवश्यकता आहे. कारण की हा प्रश्न आमचा यावर्षीचा नाही, हा विषय आमचा लगोपाठ जे चालू होत आहे, पूरस्थिती येते, हा 4 वर्षाचा विषय आहे, मागील 4 वर्षाचा, हा 5वा वर्ष. माझं म्हणणं आहे की प्रशासनाने ह्या अगोदर जे 4 वर्षात आमची जमीन बुडाली, हा 5वा वर्ष आहे, याबद्दल काय ठोस पावलं उचलली, त्या उदासीनतेमुळे हा आज आम्हाला दिवस उजडलेला आहे. आमचा सरळ सरळ रोष शासनावरचा आहे, प्रशासनावरचा आहे आणि हे जर अशी जर आमची चाल ढकल चालत राहिली पुढच्या बी काळात तर आम्हाला पुढचेही दिवस असेच भोगावं लागणार आहेत की बोना याच्यापेक्षा बी वाईट परिस्थिती येणार आहे. म्हणून हा आज जो आमच्या एका शेतकरी बांधवाने संतोष नावाच्या टोकाचा पाऊल उचलण्याचा मूळचा हा कारण माझ्या लक्षात इथं आल्यावर आलेला आहे.
शेतकरी संघर्ष समितीची पुढची आंदोलनाची दिशा काय आहे? 12 दिवसापासून सरकार तिकडे फिरकलं नाही, आमदार फिरकले नाहीत, खासदार फिरकले नाहीत, काय भावना आहेत तुमच्या, समोरची रणनीती काय आहे?
आम्ही आजच्या घडीला शासनाकडे एकच मागणी करू शकतो आणि या लोकप्रतिनिधींना आमचं जाहीर आव्हान आहे, कारण की मायबाप जनता तुमची इथं वाट पाहत आहे खूप दिवसापासून. आमच्याकडे तुमच्याकडे द्यायला वेळ नाही, तुम्ही आमच्याकडे साधं फिरकून सुद्धा बघत नाही. आम्ही ह्या गोष्टीचा तुमचा जाहीर निषेध करतो सर्वप्रथम. आणि दुसरी गोष्ट राहिली शासनाची, आम्ही आमचे शासनाकडे कशा मागण्यात लावून धरल्यात, आम्हाला ते योग्य पद्धतीने कसे रेटून लावायचे तो पण माहीत आहे. माझी एकच विनंती आपल्या शेतकरी बांधवांना आहे, येत्या काही दिवसामध्ये जे समिती जे सर्व शेतकरी गावातले सगळे ठरवतील त्याप्रमाणे पुढची दिशा ठरवली जाईल आणि एक शेतकरी न मरता, एक शेतकरी आत्मदहन न करता, एक शेतकरी टोकाचं पाऊल न उचलता सर्वानुमते सर्व आम्ही हे जो आज एक शेतकरी करायला लागला ते आम्ही येत्या काळामध्ये सर्व शेतकरी मिसळून आणि मिळून करणार आहोत.
काल सरकारनं हेक्टरी 8,000 रुपये, 8,500 रुपये देऊ करून शेतकऱ्याची एक प्रकारे थट्टा केलेली आहे. एक शेतकरी प्रतिनिधी म्हणून आपण काय करणार? एकीकडं अभिनंदनही करून घेत आहे सरकार की आम्ही एवढं शेतकऱ्याला मदत केलेली आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी होऊन सुद्धा साधारणतः 8,500 रुपये हेक्टरी अनुदान शेतकऱ्यांना ठीक आहे का, योग्य आहे का?
गेल्या मागच्या वर्षी 13,500 रुपये होतं आणि मर्यादा 3 हेक्टरची होती. यावर्षी शासनाने GR काढलाय की 8,500 रुपये आणि मर्यादा 2 हेक्टरची केली. त्या GRचा आम्ही आज 4 वाजता पानसरे चौकामध्ये त्या GRची होळी करणार आहोत. आणि एवढे उदासीन लोकप्रतिनिधी भेटले आमच्या मतदारसंघाला की त्यांना शेतकऱ्याशी काही देणं घेणंच नाही. फक्त कुठेतरी जातात, कोणतं कागदही माहिती नाही, वाचता तर येतच नाही, वाचायला तर भेटतच नाही ते काय काय लिहिलंय त्याच्यावर. जातात, फोटो काढतात, मी हे केलो, मी ते केलो. आज 15 दिवस झाले कारेगाव फाट्याला उपोषण चालू आहे, ते फिरकायला सुद्धा तयार नाहीत. आमदार असो, खासदार असो. खासदार आले होते मागे पूर पाहणी करायला, नदीच्या पलीकडूनच गेले. धर्माबाद तालुक्यामध्ये आजपर्यंत कोणी पाहणीच करायला आले नाही.
निश्चितप्रमाणे आपण बघत आहात, शेतकऱ्याच्या भावना अत्यंत संतप्त आहेत. आज झालेली घटना अत्यंत दुर्दैवी असून शेतकऱ्यांना कुठलंही टोकाचं पाऊल न उचलता संवैधानिकरित्यानं हा लढा लढला पाहिजे, असं आम्ही या माध्यमातून आवाहन करतो. धन्यवाद.